नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आणि चांगली बातमी या ठिकाणी आहे त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता म्हणजे बारावा हप्ता कधी त्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर होणार हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व्हिडिओला लाईक करायला ला विसरू नका गेल्या अनेक महिन्यापासून त्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात खात्यात पैसे जमा केले जातात म्हणजे ज्या महिन्याचे पैसे जमा करायचे आहे त्या महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात किंवा दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये जे आहे हे पैसे जमा केले जाते एकंदरीत जर बघितलं तर जे जून महिन्याचा हा हप्ता शेवटच्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे म्हणजे पंचवीस ते तीस जूनच्या दरम्यान हा हप्ता येण्याची शक्यता आहे जर हा हप्ता पंचवीस ते तीस तीस जूनच्या दरम्यान आला नाही तर एक ते पाच जुलैच्या दरम्यान हा हप्ता बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होऊ शकतो या दोन आठवड्यामध्ये जे आहे शंभर टक्के हे पैसे जे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होऊ शकतात अशी अपडेट आहे आणि हीच अपडेट जे आहे कायम राहण्याची शक्यता पुढील काही दिवसामध्ये आहे आतापर्यंत जी आर आलेला नाही जी, जी आर जी आर आल्यानंतर तुम्हाला सर्वांना कळवले जाईल धन्यवाद